आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखणी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बांगर सर यांनी दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी ओ पी वडनेर भोलजी येथे आगामी दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी असलेल्या ईद ए मिलादुन नबी कार्यक्रमाच्या अनुषंगाने मुस्लिम धर्मीय बांधवांची बैठक घेतली. त्यामध्ये विशेषतः दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी ईद ए मिलाद मिरवणूक हे दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आयोजन करण्यात यावे याबाबत चर्चा केली. मिरवणुकीचे अध्यक्ष उपसरपंच माननीय अजमत बेग मिर्झा यांनी एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी मिरवणुकीचे आयोजन शांततेत करण्यात असल्याचे मान्य केले. मीटिंगमध्ये गावचे सरपंच, उपसरपंच व पंधरा ते वीस मुस्लिम समाजातील जबाबदार व्यक्ती हजर होते. बघत रहा Lekhani Shastra news. प्रतिनिधी उमाताई बोसरे यांची रिपोर्ट. जय हिंद. तुमच्या आपल्या आवडत्या लेखणी शास्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.